नमस्कार, Sandeep Jadhav या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण दहा भविष्यकाळी वाक्ये पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. तो अभ्यास करेल. राजू चित्र काढेल. घोडा वेगाने धावेल. पोपट पेरू खाईल. शेतकरी पेरणी करेल. ती गाणे गाईल. आम्ही सहलीला जाऊ. गाय गवत खाईल. मी पुस्तक वाचेन. राधा अभ्यास करेल.